शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये दुधखेडा व वडगाव या गावामध्ये भाजप पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी मतदारांना खुलेआम पैसे वाटले. पैसे वाटल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये मतदारांना पैसे देणे, पैसे वाटणे, त्यांना धमकावणे, कोणत्याही प्रकारचं आमिष दाखवणे हे एक प्रकारचा गुन्हा आहे. आचारसंहितेचा भंग करणारी ही घटना आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना या गावामध्ये घडलेली आहे. हे पैसे वाटणारे लोक लोकशाहीची हत्या करत आहेत, म्हणून यांच्या विरोधामध्ये आमची बिरसा फायटर टीम काम करत आहे. या विरोधामध्ये आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा शहादा यांच्याकडे तक्रार दाखल केलेली आहे. या पैसे वाटणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. बरेच उमेदवार हे फक्त पैशांच्या जोरावरती निवडून आलेले आहेत, त्यांना खऱ्या मतदारांनी मतदान केलेलं नाही, बोगस मतदानाद्वारे पैशाची लालूच दाखवून निवडून आलेले आहेत. अशांचा आम्ही विरोध करतो, पैसे वाटणाऱ्यांचाही विरोध करतो. या पैसे वाटणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी.